भारतीय जमवाजमव पार्टीची कमाल आहे. नाशिकमध्ये शिवसेना पदाधिकाऱ्यांवरती आधी खोटे गुन्हे दाखल केले. हे सर्व पदाधिकारी अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयामध्ये गेले. पोलीस अटक करतील म्हणून हे सगळे जण फरार झाले. क्लायमॅक्स असा की हे सगळे फरार आज भाजपात प्रवेश करणार आहेत. हे ट्विट आहे ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांचं. मागच्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये ठाकरे गटाला गळती लागल्याचं चित्र आहे. आधी सुधाकर बडगुजर यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. त्यानंतर नाशिक महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यांच्या जागी ठाकरे गटाने महानगर प्रमुख म्हणून mama rajwade यांची नियुक्ती केली. पण नियुक्ती झाल्यानंतर 3च दिवसामध्ये mama rajwade यांच्यावरती नाशिकमध्ये गुन्हा दाखल झाला. तर नाशिकचे ठाकरे गटाचे उपनेते सुनील बागुल यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला. अशातच mama rajwade आणि सुनील बागुल यांच्या भाजप प्रवेशाच्या बातम्या आल्या. पण हे भाजप प्रवेश होण्याआधीच नाशिकमध्ये काही घडामोडी घडल्या. ठाकरे गटाच्या नेत्यांवरती खोटे गुन्हे दाखल करून त्यांचा भाजप प्रवेश करून घेतला जातोय असे आरोप Sanjay Raut यांच्याकडून गुरुवारी सकाळी करण्यात आले. यानंतर गुरुवारी सकाळी 11:15 वाजता आणखी एक बातमी आली. भाजपने mama rajwade आणि सुनील बागुल यांचा पक्षप्रवेश थांबवल्याची. उद्धव ठाकरेंच्या नेत्यांचे पक्षप्रवेश अचानक थांबवल्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं गेलं. पण भाजपने ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांचे पक्षप्रवेश अचानक का थांबवले? नाशिकमध्ये mama rajwade आणि सुनील बागुल यांच्यावरती गुन्हा का दाखल करण्यात आलाय? या सगळ्यावरती Sanjay Raut यांनी कोणती भूमिका मांडली? सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. 27 जूनला Sanjay Raut यांनी एक्सवरती एक पोस्ट केली. नाशिक महानगर प्रमुखपदी mama rajwade यांची नियुक्ती शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने करण्यात आली आहे असं त्यांनी जाहीर केलं. आता नाशिक महानगर प्रमुखपदी mama rajwade यांची नियुक्ती होण्याचं कारण होतं या आधीचे ठाकरेंचे नाशिक महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याच्या चर्चा. विलास शिंदे यांनी 29 जूनला एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशाची आधीच कुणकुण लागल्याने ठाकरेंच्या शिवसेनेकडून त्यांच्या जागी mama rajwade यांची नाशिकच्या महानगर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली होती. पण mama rajwade यांची नाशिकच्या महानगरपदी नियुक्ती झाल्यानंतर 3च दिवसामध्ये त्यांच्यावरती आणि नाशिकचे ठाकरे गटाचे उपनेते सुनील बागुल यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आणि यावरूनच Sanjay Raut यांनी आरोप केले. पण mama rajwade आणि सुनील बागुल यांच्यावरती 1 जुलैला गुन्हा का दाखल झाला? तर यामागे आहे एक घटना. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार नाशिकच्या Gaju ghodke यांनी 27 जूनला सोशल मीडियावरती ठाकरे गटाचे उपनेते सुनील बागुल यांच्या विरोधामध्ये एक व्हिडिओ पोस्ट केला होता. त्यानंतर सुनील बागुल यांच्या समर्थकांनी घोडके यांना हा व्हिडिओ सोशल मीडियावरतून काढून टाकण्यास सांगितलं, पण घोडके यांनी हा व्हिडिओ हटवला नाही. त्यानंतर बागुल यांच्या समर्थकांकडून घोडके यांना मारहाण करण्यात आली. या प्रकरणामध्ये Gaju ghodke यांनी भद्रकाली पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या तक्रारीनुसार सुनील बागुल यांच्या विरोधातला व्हिडिओ पोस्ट केल्याच्या रागातून 30 जूनला मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास मामा राजवाडे, सागर देशमुख, अमोल पाटील, लखन दोंदे, लखन झुडरिया, विलास सनसे हे सगळेजण गजू घोडके यांच्या नाशिकमधल्या राहत्या घराचा दरवाजा तोडून घरामध्ये शिरले. लोखंडी कोयता, लोखंडी पाईप, विटांचे तुकडे यासारख्या हत्यारांनी गजू घोडके यांना मारहाण करून जखमी केलं. यानंतर त्यांच्या घरातील सामानाची सुद्धा तोडफोड करण्यात आली, ज्यामध्ये घोडके यांचं अंदाजे 4 लाख रुपयांचं नुकसान झालं. गजू घोडके यांच्या गळ्यातली 25 ग्रॅम वजनाची अंदाजे 2 लाख किमतीची सोन्याची चेन आणि घरात असलेली 1 लाख रुपयांची रोख रक्कम चोरी करून हे सगळे आरोपी तिथून फरार झाले. त्यांनी घोडके यांना जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली, अशी माहिती पोलिसांना दिलेल्या तक्रारीमध्ये नोंदवण्यात आली आहे. गजू घोडके यांच्या तक्रारीवरून नाशिकच्या भद्रकाली पोलीस स्टेशनमध्ये सुनील बागुल, मामा राजवाडे, सागर देशमुख, अमोल पाटील, लखन दोंदे, लखन झुडरिया, विलास सनसे या 7 जणांच्या विरोधामध्ये BNSच्या कलम 189(2), 191(2), 191(3), 190, 333, 310(2), 324(5), 351(2), 351(3), 189(4) आणि 329 या कलमांतर्गत मारहाण आणि दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या सगळ्या प्रकारानंतर आरोपी सुनील बागुल, मामा राजवाडे आणि इतर आरोपी फरार असल्याची माहिती माध्यमांकडून देण्यात आली आहे. पण काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार ही मारहाण झाली तेव्हा मामा राजवाडे आणि सुनील बागुल हे दोघेही त्या ठिकाणी उपस्थित नव्हते. पण गुन्हा दाखल झाल्यावरती पोलिसांनी या दोन्ही नेत्यांचा शोध सुरू केला आणि त्यानंतर हे दोघे फरार झाले असंही सांगण्यात येतंय. त्यामुळे या दोघांचा या गुन्ह्यामध्ये खरंच सहभाग होता का की त्यांचं नाव यात गोवलं गेलं आहे या दृष्टीने तपास करण्याची मागणी सुद्धा होत आहे. आता एकीकडे ठाकरे गटाचे उपनेते सुनील बागुल, नाशिक महानगर प्रमुख मामा राजवाडे यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले असताना गुरुवारी सकाळी हे दोन्ही नेते आणि नाशिकमधले ठाकरे गटाचे काही माजी नगरसेवक अशा सगळ्यांचा भाजप प्रवेश होणार असल्याच्या बातम्या यायला सुरुवात झाली. यावरून Sanjay Raut यांनी गुरुवारी सकाळी 8:30 वाजता भाजपवरती टीका केली. ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांवरती खोटे गुन्हे दाखल करून त्यांचा भाजप प्रवेश केला जातोय अशी टीका राऊतांनी केली. त्यानंतर हे प्रकरण सगळीकडे चर्चेत आलं. त्यानंतर सकाळी 11:15 वाजता आणखी एक बातमी आली, भाजपने सुनील बागुल आणि मामा राजवाडे यांचा पक्षप्रवेश थांबवल्याची. सुनील बागुल आणि मामा राजवाडे यांच्यावरती जे गुन्हे दाखल झाले आहेत त्यात या दोघांनाही जामीन मिळालेला नाही. पोलीस स्टेशनमध्ये असलेल्या नोंदीनुसार बागुल आणि राजवाडे यांचा उल्लेख फरार असा आहे. त्यामुळे जर नाशिकमधल्या फरार संशयित आरोपींना भाजपने पक्षामध्ये प्रवेश दिला असता तर ज्या देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राज्याचं गृहमंत्रीपद आहे, जे फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि राज्य भाजपचे मुख्य नेते आहेत, त्यांच्या विरोधामध्ये नरेटिव्ह सेट झालं असतं. फरार आरोपींना भाजपमध्ये प्रवेश मिळतो असा चुकीचा मेसेज लोकांमध्ये गेला असता. त्यामुळे भाजपनं या दोघांचे पक्षप्रवेश थांबवल्याचं बोललं जातंय. याआधीही जेव्हा नाशिकचे ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता, तेव्हा बडगुजर यांचे मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्तासोबतचे फोटो, त्यांच्या मुलावरती दाखल झालेले गुन्हे यावरून भाजपवरती मोठी टीका झाली होती. गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या व्यक्तींना भाजप प्रवेश देतो, त्यांच्यावरती भाजप नेत्यांनीच आरोप केले, त्यांना भाजप प्रवेश मिळतो अशी टीका मोठ्या प्रमाणावरती झाली होती. त्यामुळेच बागुल आणि राजवाडे यांच्या प्रवेशाबद्दल भाजपनं सबुरीची भूमिका घेतल्याचं बोललं जात आहे. आता 5 जूनला बागुल आणि राजवाडे यांच्या अटकपूर्व जामीन अर्जावरती सुनावणी होणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यानंतर त्यांच्या भाजप प्रवेशाबाबत निर्णय घेतला जाईल अशी माहिती बातम्यांमधून देण्यात आली आहे. भाजपने बागुल आणि राजवाडे यांचे पक्षप्रवेश जरी थांबवले असले तरी गुरुवारी मुंबईमध्ये भाजपच्या कार्यालयात नाशिकमधले उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक प्रशांत दिवे, सचिन मराठे यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश पार पडला. सोबतच सीमा ताजने, कमलेश बोडके यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला. 2024च्या विधानसभा निवडणुकीवेळी नाशिक पूर्व मतदारसंघातून शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवलेले गणेश गीते यांनीही यावेळी भाजपमध्ये घरवापसी केली. बुधवारीच भाजपने नाशिकमधले माजी शिक्षक आमदार अपूर्व हिरे यांना पक्षात घेतले होतं. त्यामुळं सध्या महापालिका निवडणुका आणि कुंभमेळा यामुळे भाजपने नाशिककडे विशेष लक्ष दिल्याचं बोललं जातंय. आता एकीकडे बागुल आणि राजवाडे यांचे पक्षप्रवेश भाजपने थांबवले असले तरी दुसऱ्या बाजूला ठाकरे गटाच्या नेत्यांवरती खोटे गुन्हे दाखल करून त्यांचा भाजप पक्षप्रवेश होत असल्याचे आरोप करणाऱ्या संजय राऊतांनी पक्षविरोधी कारवाया केल्या म्हणून सुनील बागुल यांची ठाकरे गटातून हकालपट्टी केल्याची घोषणा केली. राऊतांनी नाशिक महानगर प्रमुखपदी प्रथमेश गीते यांची नियुक्ती करण्यात आल्याची ही घोषणा केली. त्यामुळे बागुल आणि राजवाडे यांची स्थिती ना घरका ना घाटका अशी झाल्याची चर्चा सुरू झाली. त्यामुळे आता भाजप Mama Rajwade आणि सुनील बागुल यांच्याबाबत काय भूमिका घेणार, त्यांच्यावरती असलेल्या गुन्ह्यांमध्ये तथ्य निघणार की याला वेगळाच अँगल मिळणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण सध्या तरी भाजपने बागुल आणि राजवाडे यांचा ऐनवेळी थांबवलेला प्रवेश आणि राऊतांनी केलेले खोट्या गुन्ह्याचे आरोप चर्चेत आहेत. नाशिकमधल्या या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.